नमस्कार. आज मी तुम्हाला काही ऑडिओ, काही व्हिडिओ, काही फोटो, काही बातम्या दाखवणार आहे आणि यानंतर या प्रत्येक ऑडिओ, व्हिडिओ किंवा जे दाखवलंय त्यानंतर एक जोडून नवी माहिती देणार आहे. निष्कर्षावर तुम्ही यायचं आहे की याला काय म्हणायचं. घटना अशी आहे की Pune तल्या हगवणे परिवारामध्ये, हे जी तुम्हाला माहीत आहे, विवाह करून गेलेल्या वैष्णवीला आत्महत्या करावी लागली आणि तिच्या वडिलांच्याकडून म्हणजे कसपटेंच्याकडून हे प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत गेलं. वेगवेगळ्या माणसांनी वेगवेगळे खुलासे केले. म्हणजे पाप कोणाचं आणि कोणाच्या बोकांडी बसतंय हे तुमच्या लक्षात येईल. या प्रकरणामध्ये प्रत्येकजण आपापली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे शिवसेनेच्या उबाठा गटाकडून या प्रकरणात सरकार काहीच करत नाही असं सांगत अजित पवार गट आणि भाजप मुख्यमंत्री यांना बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून अजित पवारांचे बदनामीचा प्रयत्न होतोय, सरकारच्या बदनामीचा प्रयत्न होतोय, देवेंद्र फडणवीसांच्या बदनामीचा प्रयत्न होतोय. अजित पवारच्या गटाकडून आपला कोणताच संपर्क नाही, कारवाई करायला लावू म्हणत कारवाईत गडबड होतीये असा आरोप होतोय. या सगळ्या प्रकरणात सगळ्यांचं एकत्रित लक्ष आहे देवेंद्र फडणवीस. आता मी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी दाखवणार आहे त्या जरा तुम्ही सुसंगतरित्या बघा. आता सुरुवातीला ऐकवतोय ती एक ऑडिओ क्लिप कोणाची आहे, खरी आहे का याचा खातरजमा मी करत नाही, त्याची काही कुठली खात्रीही देत नाही किंवा प्रमाणपत्रही इश्यू करत नाही. ऑडिओ क्लिप ऐका.
हां साहेब.
हॅलो.
साहेब बोला की.
हॅलो.
साहेब बोला ना, फोन केलं.
हो, काय बोलणं चालू आहे का साहेब? मीटिंग नाही संपली अजून?
ते मीटिंग चालू आहे साहेबांची आज. मी बोललो आहे त्यांना, मग थांब म्हटलीत मला.
नाही नाही, त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही कारण नसताना?
तुमचं नावाचं ऐका ना, मी साहेबांना बोललो नाही अजून काय, म्हणजे फक्त सांगितलं असा असा फोन आला होता म्हणून.
माझा काही संबंध आहे त्याच्या?
साहेबांनी मला एक 5 मिनिट थांबायला सांगितले.
अरे पण कसं आहे, सुपेकरांच्या हातात काहीच नाही ना, विनाकारण आमचं नाव कशाला हे करतात तिथे?
हां बरोबर आहे साहेब, हे सगळं मला कळतं, पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय आहे ना.
माझं अरे पण ते निवेदन तेच बनवताना त्याच वेळेस तुम्ही सांगायला पाहिजे ना यांचं नाव नाही घाला.
मी बोलतो साहेबांना, तुम्हाला फोन जोडून देतो फार तर.
हा, नाही नाही नाही, निवेदन म्हणजे लेखी आहे का तोंडी आहे सगळं?
लेखी तोंडी सगळंच आहे.
हा, मग त्यात माझं नाव कट कसं करणार तुम्ही आता निवेदनामध्ये?
निवेदनमध्ये मी सांगतो साहेबांना, तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून, कट मारतील.
नाही नाही, पण तुम्ही ते निवेदन कट दुसरं तयार करा ना, माझं नाव घेऊ नका. बोर्डे साहेबांचा आणि त्याचा विषय आहे ना ते.
हा बरोबर आहे, पण मी त्यांना बोलतो साहेबांना.
त्यांना म्हणा साहेब अमिताभ गुप्ता आणि प्रशांत. नाही, तुम्ही फक्त कॅन्टीनचा विषय का रेशनिंगचा पण विषय घ्यायचा? काय काय विषय घेतला?
काय काय आता त्यांनी निवेदन काय केलं मी वाचलं नाही आहे, ते आतच आहे निवेदन. फक्त मला दाखवलं त्याने ओझरतं सगळं, त्यात तुमचं नाव दिसलं मला.
नाही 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 नाही, रेशनिंगचं पण आहेत का व्यापारी त्याच्यामध्ये, का फक्त कॅन्टीनचे व्यापारी?
त्यात कॅन्टीन आहे, रेशन आहे, GMच्या खरेदी तुमचं सगळं आहे.
ते एक काम करा त्याच्यामध्ये, मग ते त्याच्यामध्ये बोर्डे साहेब आणि गुप्ता साहेबांचा विषय त्यात करा. माझं नाव नका, माझं पण नसतं त्याच्यात. तुम्हाला पण माहिती आहे ना, आईचा रोल नाही आहे त्याच्यात.
काय आम्हाला काय फायदा होईल साहेब सांगा.
फायदा करणार की तुम्हाला बोललो ना काल मी, फायदा करून देणार ना 100%.
ठीक, मी बोलतो साहेबांना, बोलतो मी.
सरांना बोलव तुम्ही, शेट्टी साहेबांना. हा ठीक आहे.
Okay sir.
आणि ईडी जे नवीन आलेले त्यांना भेटायला या म्हणून विषय करून टाकू ना, चर्चा करू सरांशी. ठीक आहे, बोलणं करून द्या लवकर.
ठीक आहे साहेब, ओके साहेब, देतो.
ठीक.
ऐकली? ही जुनी ऑडिओ क्लिप आहे, काही वर्षापूर्वीची, 1-1.5 वर्षापूर्वीची असावी, फार जुनी नाही. या ऑडिओ क्लिपमध्ये हे जे बोलणारा व्यक्ती आहे तो जेल प्रशासनातला एक अधिकारी आहे, ज्याच्यावर रेशनच्या म्हणजे तुरुंगातील रेशनवरचा आरोप आहे, ज्याच्यावरती काही इक्विपमेंट्स खरेदी, जिम इक्विपमेंट्स, इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स खरेदीमध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहे. 500 कोटीच्या आसपासचा हा आरोप आहे, ज्याच्या चौकशी संबंधीचं निवेदन मंत्रालयात गेलं होतं आणि मंत्रालयातल्या त्या मंत्र्याच्या जवळच्या अधिकाऱ्याच्याकडं हा सगळं बोलतोय. कोणत्या खात्याचा अधिकारी आहे, कोण आहे, काय आहे याचा तपास करतील, कारण मी ही सगळी माहिती गृह खात्याकडे सुपूर्द करतोय. आता यात गुप्ता आणि बोर्डेला, बोर्डे की गोर्डे या दोघांना अडकवा अशी सूचना देखील हा अधिकारी करतोय. गुप्ता म्हणजे त्या काळामध्ये हा गडबड पुण्यातलीच आहे, तर गुप्ता म्हणजे अमिताभ गुप्ता हे पुण्याचे CP होते. म्हणजे स्वतःला बाजूला करून गुप्ता आणि अन्य एका अधिकाऱ्याला अडकवण्याची सूचना देखील यामध्ये केली जाते आहे. ही झाली एक ऑडिओ क्लिप आणि त्यासंबंधीची माहिती. आता ताजी माहिती सांगतो. Vaishnavi Hagawane प्रकरणामध्ये या एका अधिकाऱ्याचा, जो तुरुंगातला महानिरीक्षक आहे, अशा अधिकाऱ्याचा, पोलीस अधिकारी नाही हा, तुरुंग पोलिसांचा महानिरीक्षक आहे, अशा अधिकाऱ्याचा संबंध आहे आणि त्याच्या जोरावरच हगवणे परिवार हा बाकी सगळ्यांना धाकदपटशा दाखवत होता असं देखील बोललं जात आहे. म्हणजे या अधिकाऱ्याचे मंत्रालयात उच्च पदापर्यंतचे संबंध, कोणता मंत्री काय मंत्री हे तपासात ठरेल, त्याचे मंत्रालयापर्यंतचे संबंध दुसऱ्याला गुंतविण्याची क्षमता आणि त्याच अधिकाऱ्याचं नाव घेऊन इथे या प्रकरणामध्ये दाबण्याचा प्रयत्न. कोण आहेत मंत्री, कोणामुळे दाबलं जाऊ शकतं याचा अंदाज आपल्या सगळ्यांना आहे आणि याचं खापर कोणावर फुटतंय हेही तुम्हाला लक्षात येईल. चला एक व्हिडिओ दाखवतोय.
हा व्हिडिओ जरा नीट बघा. या सन्माननीय खासदार सुनेत्राताई पवार एका कार्यक्रमात सहभागी झाल्याचा हा व्हिडिओ आहे, बघून घ्या. बघितला? सुनेत्राताई ज्याचं उद्घाटन करतायत, ज्या महिलेसोबत दिसतायत ती महिला कोण आहे, काय आहे याचा अंदाज आपल्याला आला असेल. आता ताजी घटना सांगतो. वैष्णवी आणि तिची जाऊ या दोघींना छळणारी व्यक्ती, तोंडावर थुंकणारी व्यक्ती ही करिश्मा आहे. आणि या करिश्माचा थेट सुनेत्राताईंशी संबंध होता, ओळख होती. अशी ओळख होती की त्या कार्यक्रमाला याव्यात, अगदी जवळून दिसाव्यात, बसाव्यात, बोलाव्यात, अशी ओळख होती. संबंध कोणाशी गहिरे आहेत हे तुमच्या लक्षात यावं यासाठीच मी हे सांगतोय. बाकी कोणावर दोषारोप ठेवला जातोय हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. चला, एक व्हिडिओ दाखवलाय, एक ऑडिओ दाखवलाय, आता एक फोटो दाखवतो. या फोटोमध्ये हीच ती व्यक्ती जी सुप्रिया सुळेंच्या जवळ दिसती आहे. असाच कार्यक्रम, असंच सगळं, मग कुणीतरी बोलवतं, जावंच लागतं कार्यक्रमाला, कुणी लग्नाला बोलवतं, जावंच लागतं लग्नाला, कुणी उद्घाटनाला बोलवतं, जावंच लागतं उद्घाटनाला, कुणी शोरूम बघायला बोलवतं, जावंच लागतं शोरूम बघायला. सुप्रियाताई सुळे आहे सोबत आहेत. आता याच सुप्रियाताई, तुम्हाला आठवत असेल, सुप्रियाताईंनी केला पीडितेच्या कुटुंबाला व्हिडिओ कॉल अशी एक बातमी माध्यमात आली होती. याच सुप्रियाताईंनी व्हिडिओ कॉल करून दोषींना शिक्षा झाली पाहिजे असं म्हणत पीडितेच्या विषयी आपल्या सहवेदना प्रकट केल्या होत्या. अर्थात त्या सहवेदना प्रकट करण्याविषयीची ताईंची भावना उत्तम आहे, पण इकडे संबंध होते ज्या संबंधाचाच माज त्या परिवाराला आलेला होता. चला अजून एक फोटो दाखवतो, म्हणजे एका फोटोवर भागणार नाही. आता जो फोटो बघताय तो त्याच महिलेचा आणि काही लोकांचा आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्यासोबतचा आहे. पवार साहेबांच्या सोबत काय कुणी कुठेही फोटो काढू शकतं, कसाही काढू शकतं. दादांच्या सोबत, सुनेत्राताईंच्या सोबत, सुप्रियाताईंच्या सोबत ज्यांचा फोटो निघतो त्या फोटोचा पवारांच्या सोबत सुद्धा चांगली ओळख असते हे आपल्या लक्षात येतं. याच महिलेवरती या प्रकरणामध्ये आरोप होत आहेत आणि प्रकरण कोणाच्या अंगलट घालायचा प्रयत्न होतोय हेही तुम्हाला चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. आता उबाठा सेनेच्या वतीने एक फोटो ट्विट करण्यात आला.
सुषमा अंधारे त्यांनी तो फोटो ट्विट केला होता, तोही फोटो दाखवतो. आधी त्यांनी गोल गोल करून ते वर्तुळ करून दाखवलंय, तो फोटो बघा. या फोटोमध्ये त्या आदिती तटकरेंच्या सोबत दिसत आहेत. आदिती तटकरेंच्या सोबत दिसणारी ही महिला दाखवून कसं सरकार इन्व्हॉल्व आहे ह्यात प्रयत्न होतोय. माझं म्हणणं आहे ही सरकारमधली माणसं आहेत याच्याविषयी कुठलीही तरी मात्र शंका नाही, पण आदिती तटकरे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रित काय कशाही तशा स्वरूपाच्या व्यक्ती आहेत. आता या सगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला दिसणाऱ्या व्यक्तींची यादी, एक फोटो तर सुनेत्राताईंच्या सोबत आहे, तो व्हिडिओ दाखवल्यामुळं या फोटोचं काही विशेष महत्त्व उरत नाही. झालं, इथपर्यंतची भूमिका स्पष्ट झाली. आता जरा तुम्हाला मी एक बातमी दाखवतोय. ही बातमी अर्थात सोशल मीडियामध्ये आलेली आहे. या बातमीत तुम्हाला दिसेल की निलेश चव्हाण नावाच्या एका व्यक्तीविषयीची ही बातमी आहे. या बातमीत स्पष्टपणे लिहिलंय की 2024 साली बाकी या सगळ्याच लोकांनी 22 साली 23 साली यांनी काही कुटाणे करून ठेवले होते, ज्या कुटाण्याच्यामध्ये त्यांना AC मध्ये कॅमेरा लावायचा, सिलिंग फॅनला कॅमेरा लावायचा, मग आपलेच आपल्या पत्नीसोबतचे संबंध शूट करायचे, मग पत्नीला राग येतो, ती पोलिसात जाऊन तक्रार करते, याच्यावर गुन्हा दाखल होतो. हे सगळं त्या बातमीत आलेलं आहे, माझ्या तोंडून मी सांगत नाही, हे सगळं त्या बातमीत आलेलं आहे. या बातमीनुसार हा निलेश चव्हाण नावाचा व्यक्ती हे सगळे कारस्थानं करत होता, सगळे कांड करत होता. हाच तो निलेश चव्हाण आहे ज्या निलेश चव्हाणनी त्या बाळाला आपल्या ताब्यात घेतलं होतं, पोलिसांना माफ करा बंदुकीची धमकी दाखवली होती आणि पुढे ते बाळ कसपटे परिवाराच्या ताब्यामध्ये आलं. या सगळ्या घटनाचक्राकडे बघितलं की लक्षात असं येतं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या सगळ्या आरोपींशी संबंधित होती. मी या प्रकरणात इन्व्हॉल्व्ह होती असं म्हणत नाहीये. ते जे हात झटकण्याचा प्रकार चाललाय ना, आमचं काही नाही, आमचं काही नाही, आमचं काही नाही, तसं नाहीये. हे सगळे त्या परिवाराच्या सोबत होते, भक्कमपणे मागे उभे होते आणि त्यामुळंच हगवणे परिवाराचं बळ वाढलेलं होतं. पुण्यात कोणाची सत्ता चालते हे वेगळं सांगायला नको आहे. या परिवाराच्या मागे उभे राहणाऱ्या भक्कम शक्तीने त्या परिवाराचा माज वाढवला होता, हे तुमच्या लक्षात येणं आवश्यक आहे. म्हणजे हगवणे परिवाराची ही पॉवर गाथाच आपल्याला त्या परिवाराचं वाढलेलं धाडस दाखवून देते. या प्रकरणावर भाष्य करून कुणाचे राजीनामे हे असंच झालंय असं म्हणण्याच्या ऐवजी यातली प्रत्यक्ष स्थिती बघणं आवश्यक आहे, एवढंच मला सांगायचं आहे. नमस्कार.